AMRAVATI शहरात भर दिवसा बियाणी चौकाच्या परिसरातील एका गल्लीत शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकाविल्याची खळबळजनक घटना घडली. परतवाडा येथील शाळेत शिक्षिका असलेल्या 53 वर्षीय फिर्यादी महिला सुजाता अनंत काळे या शाळेतून एसटीने गर्ल्स हायस्कूलकडे निघाल्या. तेथून दुपारी ऑटोत बसून कॅम्प परिसरातील बियाणी चौकात उतरून अल हबीब हॉटेल बाजूने असलेल्या त्यांच्या घराच्या दिशेने पायी निघाल्या. त्यांच्या आधीच दुचाकीने दोघे तोंडाला दुपट्टा बांधून पाठलाग करीत होते. फिर्यादी सुजाता काळे या घराकडे पोहोचणार त्याच गल्लीत दुचाकी मागे बसलेल्या अज्ञात आरोपीने महिलेच्या गळ्यातील 12 ग्रॅमच्या जवळपास सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पसार झाले. महिलेने आरडाओरडा केली असता तोपर्यंत दोन्ही अज्ञात आरोपी दूर रस्त्याच्या मार्गाने पसार झाले होते. फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ फ्रेजरपुरा पोलिसांसह गुन्हे शाखा पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून आजूबाजूच्या रस्त्यावरील CCTV कॅमेऱ्याची पाहणी करण्यात आली, तर एका हॉटेलमध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्यात दोघे अस्पष्ट दिसत असल्याने दोघांची ओळख पटण्यात अडथळा निर्माण झाला. या घटनेत आरोपीच्या शोधात आता पोलीस लागले आहेत.
मी सुजाता आनंद काळे, मी होली क्रॉस परतवाडा येथे कार्यरत आहे. मी रोज सकाळी 6:15ला घरून निघते आणि परतवाडाला 8पर्यंत पोचते आणि तिकडनं येताना मी 4 वाजता बियाणे चौकमध्ये उतरली. बसने आले आणि गर्ल्स हायस्कूल ते बियाणे चौक असं ऑटोने आली. ऑटोनी बियाणे चौकामध्ये उतरले. तिथून आपली पायी येत होती माझ्या घराच्या दिशेने. तर अर्बन विलेज हॉटेलच्या आतल्या गल्लीमध्ये माझं घर आहे. तिथून मी वळली असता तिकडं माझ्या मागून दोन टू व्हीलरवर म्हणजे मोटरसायकलवर दोन इसम आले, माझ्या मागून आले, माझ्या समोरून समोर गेले. पुन्हा त्यांनी टर्न घेतला आणि माझ्या दिशेने त्यांनी येऊन माझ्या गळ्याला असं जोराने असे थाप मारून गळ्यातलं चेन माझी हिसकवून, गळ्यातले मंगळसूत्र 12 ग्रॅमचे वगैरे असेल जवळपास, ते हिसकवून ते सर्किट हाऊसच्या दिशेने वळले. लगेच मग घरी येऊन माझ्या हजबंडला सांगितल्यानंतर आम्ही दोघेही पण फैजलपुरा पोलीस स्टेशनला ते रिपोर्ट द्यायला गेलो. लागली सगळे तिथून इथे ताफा त्यांचा आला आणि त्यांनी चौकशी केली आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये पण त्यांनी बघण्याचा प्रयत्न केला, तर ते मोटरसायकलवर ते दोघं मुलं माझ्या मागून येताना त्यांना आढळले. आणि आम्ही प्रयत्न करतो आणि तुमची फिर्याद आम्ही हे लिहून घेतली आहे तुमची जी रिपोर्ट वगैरे, आणि तुम्हाला मग FIR वगैरे सही करायला तुम्हाला यावं लागेल. आम्ही प्रयत्न करोच, नक्की मिळून जाईल.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.